जर प्रत्येक विद्यार्थ्यांनी मागच्या वर्षीचे सगळे पेपर सोडवले ना, त्याला नव्वदच्या वर शंभर टक्के मार्क्स.
तेव्हा निकाल बघितला ना, तेव्हा पहिल्या दिवसापासून जे काय काय केलं ते पहिलं सगळं डोळ्यासमोर आलं आणि नंबर आला हे कळल्यावर पण खूप छान वाटलं.
हं. हां.
किती म्हणलं की आपल्याकडे वेळ आहे तरी वेळ पुरत नाही.
नमस्कार.
अ, कशी आहेस?
बरी आहे.
अ, तुला जे तालुक्यात नंबर आला पहिला, त्याबद्दल काय सांगू इच्छिते? तुला कसं वाटलं?
मला खूप आनंद झाला. मी म्हणजे अपेक्षेपेक्षा जास्त मार्क पडल्यानंतर जो आनंद होतो तसं वाटलं.
पण सगळ्यांनाच आनंद आहे. शाळेला, विद्यार्थ्यांना, पालकांना, सगळ्यांना सगळ्यांचा तुझा आदर्श आहे. मग एक आदर्श विद्यार्थी म्हणून तू आहेस आता आदर्श. तालुक्यातून नंबर आला तुझा, बरोबर?
हो.
तर सगळ्या शिक्षकांच्या वतीने तर अजूनही एकदा करते मी. पण आत्ताचे जे आत्ता विद्यार्थी येणार आहेत ह्या वर्षीचे, त्या विद्यार्थ्यांना तू काय सांगू इच्छिते? म्हणजे अभ्यास कशा पद्धतीने केला पाहिजे?
तर मी सर्व विद्यार्थ्यांना हेच सांगते की अ, सर्व शिक्षकांचं मी जे आपल्याला सांगितलेलं जे मार्गदर्शन आहे, आता शिक्षक म्हणतात वाचन जास्त करा, सराव पेपर सोडवा, पण मग काही काही विद्यार्थी असं कंटाळा करतात.
हं. हं.
पण जर प्रत्येक विद्यार्थ्यांनी मागच्या वर्षीचे सगळे पेपर सोडवले ना, त्याला नव्वदच्या वर शंभर टक्के मार्क्स पडतात.
हं.
म्हणजे जे मार्गदर्शन शिक्षक करतात आणि त्यानुसार जर आपण वागलं आणि प्रत्येक विषयाला समान वेळ देऊन आणि जे येत नाही ते करण्यासाठी जास्त मेहनत करावी लागेल.
हां.
आणि मग तसं मग एका दिवशी जेवढे विषय आहेत त्याचे निम्मे विषय एका दिवशी, दुसऱ्या दिवशी निम्मे विषय, मग असं करून पूर्ण अभ्यास नीट करावा आणि सराव जास्त करायचा.
म्हणजे सगळ्या मुलांना हे सांगू इच्छिते की तू नियोजन करावं, रोजचा रोज सराव करावा, सातत्यपूर्ण अभ्यास असावा आणि त्याच्यामुळेच ये जिद्द, चिकाटी जर आत्मविश्वास असेल, जसं तुझ्याकडं होता तसंच ते यश मिळणार आहे. पण आपल्याकडं काय पाहिजे? आत्मविश्वास पाहिजे, जिद्द पाहिजे, चिकाटी पाहिजे, बरोबर?
हो.
आता तुला जे यश मिळालेलं आहे त्या यशामागे कोणाकोणाचं म्हणजे सहकार्य किंवा तुझी आई अ, महत्त्वाचं, सगळ्यात महत्त्वाचं, आईने तुला अ, खूप सपोर्ट केला, तिनं काय काय केलं तुझ्यासाठी?
तुला म्हणजे जेव्हा जेव्हाही मी असं मला वाटायचं नाही आपला अभ्यास होत नाही आहे, मला करू वाटायचं नाही, जेव्हा मला मी डिमोटिवेट व्हायचे, तर तेव्हा मला एक अ, प्रेरणा द्यायची मम्मी की नाही तू केलं पाहिजे, तुला करायचं आहे, की म्हणजे कधी माघार माघार घेऊ नकोस, म्हणजे सातत्य ठेव, किती जरी संकट आलं तरी अभ्यास आपल्याला चालू ठेवायचा आहे. असं म्हणजे प्रत्येक वेळेस जेव्हा आपल्याला काहीतरी कमी पडेल त्यावेळेस आई ते पूर्ण करण्याचे प्रयत्न करायचे.
हां, हां. हं. मला अजून तुला कोणाकोणाचं मार्गदर्शन म्हणजे तुला लाभलं नाही का?
मला सर्व शिक्षकांचं लाभलं, तसंच माझ्या दीदीचंही लाभलं.
हं.
माझ्या शिक्षकांनी म्हणजे मला कोणताही मनात आलं काही अ, प्रश्न अडले तर मी पहिले शिक्षकांकडे जायचे आणि त्याचं मला उत्तर नेहमी मिळायचं. मग त्याच्यामुळं आणि मी रोज शिक्षकांकडे जायचे आणि टीचर हे कसं करायचं, टीचर ते कसं करायचं, मग त्याच्यात अजून वाढ शिक्षकांनी करून दिली. आता निबंध कसा लिहायचा, स्वमत कसं लिहायचं हे तुम्ही सांगितलं. तसंच हिंदीच्या शिक्षकांनीही तेच केलं. मॅथ्सच्या शिक्षकांनी गणितं पटकन सोडवावी, वेळेत सोडवावी, ती कशी लिहावी ते सर्व सांगितले आणि मग सर्व शिक्षकांचे योग्य मार्गदर्शनामुळे मग झाले.
हं.
पण मला तर खूपच आनंद झाला दीदी बरं का, तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
अं, कारण अं, पुढचं अं, अजून आयु- अं, शिक्षण खूप मोलाचं आहे. तुला तुला काय व्हायचं आयुष्यामध्ये?
मला एरोनॉटिकल इंजिनिअरिंग करायचं.
ठीक आहे, तुला खूप खूप शुभेच्छा. चांगला अभ्यास कर. अं, दुसरं महत्त्वाचं म्हणजे आता अं, तू आता हे अं, झाले, तुझी दहावी झालेली आहे, पण दहावीतला जो अरुणिमाचा पाठ होता तो तुझ्यासाठी किती लाभदायक होता ते सांग.
हो. तो अरुणिमाचा पाठ असा होता, की तिच्या अ, तिचे ती एकदम अशी हुशार मुलगी होती. ती सुद्धा अ, खूप हुशार होती आणि तिचा अ, नंबर लागला होता. त्यासाठी ती चालली होती. पण तिचा असा अपघात होऊ नये, ती एका जागेवर शांत बसली नाही. तिने कधीच माघार घेतली नाही. म्हणजे आपल्याला कितीही अडचणी आली तरी आपण लढत राहिलं पाहिजे आणि यश हे आपल्याला नक्की मिळतं, हे त्या पाठातून समजलं. आणि मीही थोडेसे दहावीमध्ये आजारी होते. मग मला वाटायचं आता काही मला मार्क्स पडायचे नाही, माझा काही अभ्यास व्हायचा नाही. पण जेव्हा तो पाठ आम्हाला शिकवण्यात आला आणि मी वाचला तो, तेव्हाच मला समजलं की कितीही अडचणी आल्या तरी आपल्याला हे यश मिळतं, जर आपण जिद्दीने त्याचं सामोरे गेलो. धन्यवाद.
माझ्याकडून. नमस्कार, कशी आहेस?
नमस्ते. मी छान आहे.
अं, तुला जे यश मिळालं, नंबर आला, त्याबद्दल खरंच आधी मग तुझं मनापासून अभिनंदन. मग तुला कसं वाटलं?
धन्यवाद. अ, पहिलं तर खूप छान वाटलं.
हं.
म्हणजे जेव्हा निकाल बघितला ना, तेव्हा पहिल्या दिवसापासून जे काय काय केलं ते पहिलं सगळं डोळ्यासमोर आलं.
हं. हां.
आणि नंबर आला हे कळल्यावर पण खूप छान वाटलं, की शाळेत आपलं एवढं हे मस्त वाटलं.
पण कार्यक्रमाच्या वेळेस, निरोप समारंभाच्या वेळेसच तू छान भाषण केलं होतंस नाही का? त्यात सुद्धा म्हणले तुम्हाला चांगलेच मार्क पडतील नाही का?
<chuckles> हां.
जिद्द, चिकाटी, आत्मविश्वास असेल तुला सगळं मिळा- म्हणजे मिळू शकतं.
हं.
तर तुला असा म- प्रश्न विचारायचा की आत्ता जी मुलं आहेत दहावीची, मग त्यांना तू काय सांगू इच्छितील?
हं.
म्हणजे कशा पद्धतीने तू अभ्यास केला दहावीचा, कशा पद्धतीने नियोजन असतं तर केलं तू आणि क- त्यामुळं यश मिळालं, म्हणजे काय काय केलं तू?
हं.
मग जसं की आपण दहावीतला अरुणिमाचा पाठ बघितला की तिला पाय नव्हते दोन्ही, तरी सुद्धा तिने एव्हरेस्ट शिखर सर केलं.
हं.
म्हणजे तिच्या मनामध्ये जिद्द चिकाटी होती, त्यामुळे ती तिने पूर्ण केलं. म्हणजे किती संकट आले तरी आपण जिद्दीने अभ्यास केला तर पुढे जाऊ शकतो. तसं तू आत्ताच्या मुलांना काय सांगू इच्छिते ते सांग. जे आता जी मुलं आहेत त्यांना कसा अभ्यास करायचा?
अ, पहिलं तर दहावी म्हणून त्यांनी टेन्शन नाही घेतलं पाहिजे.
हम्म.
माझं पहिलं तसं झालं, पण नंतर जसा-जसा सिलेबस पुढे येत गेला, रोजच्या रोज जसा अभ्यास झाला, त्याच्यानंतर अ, सगळं सोपं वाटलं.
हम्म. हम्म.
पण अ, जेव्हा मी पण दहावीत आलते पहिल्यांदा, तेव्हा मला पण जरा नाही का हां, की कसं होणार?
दडपण आलं हां.
पण मी पहिल्या दिवसापासून हे ठरवलेलं, उन्हाळ्याच्या सुट्टीतच अभ्यास चालू अ, झाला होता.
हम्म. हां.
पहिल्या दिवसापासूनच हे ठरवलेलं, की मी पुढं लोड नाही येऊन देणार अभ्यासाचा.
हम्म.
म्हणजे नाही का परीक्षा आली की मग धावपळ करणार नाही.
हां हां.
पहिल्या दिवसापासून मी जो अभ्यास करते ना, तोच मी पुढं कंटिन्यू ठेवला. त्याच्यामुळं काय झालं, रोज थोडं-थोडं केल्यामुळं मला अचानक ताण नाही आला.
आत्मविश्वास वाढला, ताण आला नाही, नाही का? म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं सातत्यपूर्ण अभ्यास करणं फार गरजेचं आहे असं तुला म्हणायचं आहे.
हां.
जास्त म्हणजे सपोर्ट आई-वडिलांचा तर होताच, पण त्यांनी तुला किती सहकार्य केलं? आणखीन कुणी की काय काय?
म्हणजे मला तर पहिलं घरच्यांनी सांगितलं होतं, की दहावी आहे म्हणून अजिबात टेन्शन नाही घ्यायचं.
हं. टेन्शन घेऊ नकोस. हां.
तुला जेवढे मार्क पडतील तेवढ्यात आपण पुढं काय करायचंय ते करूया.
हं, हं.
पण कष्ट करणं तुझ्या हातात आहे. तुला तू कष्ट करून तुला जेवढे मार्क पडतील ना, तेवढे आम्ही एक्सेप्ट करू.
हं, हं.
पण पहिलंच हार मानून नाही बसायचं.
हं.
म्हणजे पहिल्यापासूनच ते सांगितलं होतं. त्याच्यामुळं पूर्ण मोकळ्यापणे आम्ही परीक्षा वगैरे दिली.
हं.
त्यानंतर कोणती मनात भीती वगैरे ठेवली नाही.
हं.
पुढं होईल ते होईल. मग त्याच्यामुळं डोकं एवढं फ्रेश होतं, त्याच्यामुळे चांगले पेपर लिहिले मी आणि त्याच्या
हां. सगळ्यात महत्त्वाचं तू तुझे स्वतःचे कष्ट केले, स्वतः प्रामाणिकपणे अभ्यास केला, रेग्युलर अभ्यास केला, त्यामुळे तुला यश मिळालं. मग आता तुला काय व्हायचंय पुढं जाऊन, नाही का?
पुढं आता मी इंजिनिअरिंगच करणार आहे कम्प्युटर सायन्समध्ये.
हां. बरं. तुला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा, नाही का? पुढच्या सगळ्या कार्यासाठी खूप खूप परिवाराच्या परिवाराच्या वतीनं पुन्हा एकदा तुझं मनापासून अभिनंदन करते हां.
धन्यवाद.
नमस्ते, कशी आहेस?
नमस्ते, मी खूप छान मजेत आहे.
हां. तुला जे यश मिळालं, नंबर आला शाळेमध्ये, त्यात आम्हाला तर गौरव आहेच आहे. तुलाही गौरव म्हणजे तुझाही तुला कसं वाटलं, नाही का?
नाही, मला खूप छान वाटलं कारण वर्षभर जी मेहनत घेतली होती त्याचं मला फळ मिळालं.
हां.
ते कष्टाचं चीज झालं एका अर्थात.
हां, पण तुला जे यश मिळालं त्याच्या पाठीमागं कोणाकोणाचं तुझं म्हणजे आई-वडिलांचं तर आहेच, म्हणजे त्यां त्यांचा किती तुला सपोर्ट होता?
हो.
किती मा मार्गदर्शन होतं?
नाही, त्यांचा मला पूर्ण सपोर्ट होता. मला ज्या पद्धतीचा सोर्स हवा होता शिक्षणासाठी, की समजा अ, शाळेतील शिक्षकांनी सुद्धा मला खूप मदत केली, आई-वडिलांनी खूप मदत केली. असं आणखीन जे सोर्सेस होते, की एक्स्ट्रा पुस्तकं तू घे आणि अभ्यास कर, त्यासाठी त्यांनी कधी नाही म्हणले नाहीत. मला उलट जास्तीत जास्त पुस्तकं त्यांनी आणून दिली. खूप छान असं त्यांचं मला सपोर्ट राहिला.
हां, पण त्यासाठी जिद्द, चिकाटी, आत्मविश्वास आत्मविश्वास लागतो.
हो.
अन् तू जिद्दीनं नियोजन केलं, अभ्यास केला, वर्षभर सातत्य ठेवलं, आहे की नाही?
हो. हो.
म्हणून तुला यश मिळालं.
हो.
पण आता आत्ताची जी मुलं आहेत, आता दहावीला जे आहेत आता या पुढच्या वर्षी येणारी, त्या मुलांना काय सांगशील तू?
हं, हं.
म्हणजे अभ्यास कशा पद्धतीने तू करायचा?
हं.
त्या मुलांना नियोजन कशा पद्धतीने सांगशील? तू कसं क करायचं आता अभ्यास त्यांनी?
हं. आता आत्ताचे जे नवीन अ, दहावीची बॅच आहे, जी आली आहे नववीतून आत्ता दहावीत. पहिलं तर त्यांनी त्यांचं नियोजन नीट ठेवा. तर त्यां दहावीचं कसं होतं, आपण किती म्हणलं की आपल्याकडे वेळ आहे, तरी वेळ पुरत नाही.
हं.
कारण की घरीसुद्धा आपल्याला घ वेळ द्यावाच लागतो ना. घरचे कामं ती टाळता येत नाहीत. असं पण घ बऱ्याच वेळा असतं की आई-वडिलांना मदत करावी लागते. त्याच्यामध्ये सुद्धा वेळ बराचसा जातो निघून.
हं.
म्हणून मी ते एक गोष्ट सांगेल की तुम्ही सगळे बाजूंनी असं अ, करा. असं नाही की बाबा दहावी आली म्हणजे नुसते अभ्यास म्हणजे अभ्यास. बाकीकडं बाकीकडे दुर्लक्ष करा. बाकीच्या गोष्टीही करा आणि अभ्यासालाही वेळ द्या. असं नाही म्हणत आहे की तुम्ही सलग सात आठ तास अभ्यास करा. वाटल्यास थोडा मध्ये आधी गॅप घ्या. अगदी दोन तास बसा, त्याच्यानंतर मध्ये अर्धा तासाचा गॅप घ्या, नंतर परत एक दीड तास बसा. असं नाही की दोन तास म्हणजे पुढचे पण दोन तासच आपण बसलं पाहिजे. पण जेवढा वेळ बसाल तेवढा वेळ मनाने अभ्यास करा, अगदी मन लावून जिद्दीनं करा. असं नाही की बाबा नुसतं करायचं आहे म्हणून. जिद्दीने करा, एकाग्र होऊन करा. तुम्हाला थोडा वेळ जरी केला तरी तुम्ही करणार, तुमच्या लक्षात राहणार ते.
म्हणजे नियोजनाला किती महत्त्व आहे, आहे ना?
नियोजनाला खूप महत्त्व.
खूप. आणि सातत्यपूर्ण अभ्यास करणं फार गरजेचं आहे की नाही?
हो.
तुला कोणत्या विषयात जास्तीत जास्त मार्क पडलेत?
मला गणितामध्ये जास्त मार्क्स आहेत, शंभरपैकी मला अठ्ठ्याण्णव पडले.
हां, मग ते अठ्ठ्याण्णव मार्क मिळवण्यासाठी तुला कितीतरी परिश्रम करावे लागले असतील, रोजचा सराव करावा लागला असेल, हा टीचरने दिलेला रोजचा सराव, तो सराव महत्त्वाचा आहे ना, तुझ्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे.
हो, नक्की. हो. हो. हो.
आणि खूप चांगले मार्क पडले तुला, अठ्ठ्याण्णव म्हणजे कमी नाहीत.
नक्कीच आहेच. Thank you.
आणि शाळेमध्ये सुद्धा ते तुला यश मिळाले, तिसरा नंबर आला तुझा, त्याबद्दल मी माझ्या कुंजीर परिवाराच्या वतीनं, गुरुकुल परिवाराच्या वतीनं, पानसरे परिवाराच्या वतीनं, सगळ्यांच्या वतीनं तुला खूप खूप शुभेच्छा देते.
Thank you.
आणि पुढचे जे तुझ्या म्हणजे लाईफ आहे, तुला काय व्हायचं आहे, म्हणजे तुझ्या जीवनामध्ये काय व्हायचं आहे तुला?
मला पुढे जाऊन एक इंजिनिअरिंग व्हाय इंजिनियर व्हायला आवडेल. कारण की सध्या कल जास्त करून त्याच साईडला आहे, म्हणून माझं तरी ध्येय त्या साईडला आहे इंजिनिअरसाठी. आणि मला मॅथ्समध्ये सुद्धा रुची आहे, आता मार्क्सवरून समजतंय.
बरं. हां हां.
आणि इंजिनिअरसाठी गणित हा विषय महत्त्वाचा ठरतोच, म्हणून मला त्या साईडला जायला आवडेल.
हां. बरं, तुला खूप खूप शुभेच्छा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुढच्या ज्या ज्या गोष्टी तुला येणार आहेत की नाही आता, त्या त्या सगळ्या गोष्टींसाठी तुला यश मिळू दे, नाही का. आणि खूप मनापासून शुभेच्छा पुन्हा एकदा तुझ्या आईवडिलांना सुद्धा शुभेच्छा, कारण त्यांच्यामुळं तू आहेस, बरोबर.
Thank you. Thank you.
त्यांचे जे कष्ट आहे, त्यांचा जो आदर्श आहे तो असाच पुढं ठेव, कारण आई वडील असल्याशिवाय कुठली गोष्ट नाही. ते खूप प्रेरणादायी तुझ्या जीवनामधला तो अगदी स्नेहाचा वाटा जर असेल तर तो ते तुझे आई वडील आहेत, म्हणजे त्यांचं सतत नाही काय प्रेरणा आशीर्वाद घे.
हो.
आणि कुठलं यश असं मिळत नाही, सगळ्यांच्या आशीर्वादाने मिळतं, ते तुला मिळालं.
हो.
आणि खूप खूप म्हणजे तुला, मला तर खूपच आनंद झाला. तुलाही शुभेच्छा, धन्यवाद.
Thank you. Thank you.